पुण्यातील बावधन परिसरामध्ये असलेल्या रामचंद्र इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये सुरज शर्मा नावाच्या सीईओ कडून एका महिला जी इथे काम करत आहे, कार्यरत आहे, जी असिस्टंट मॅनेजर पोझिशनवरती काम करते, अशा एका मराठी मुलीला गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जातोय. या सगळ्याच्या विरोधात आज मनसेची विद्यार्थी सेना जी आहे ती आक्रमक झालेली आहे. या ठिकाणी मोठं आंदोलन झालं. आपण बघतोय आंदोलनाच्या नंतर मोठे पोलीस कर्मचारी, पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. सुरज शर्मा आणि या संस्थेच्या संरक्षणासाठी खरं तर या सगळ्यामध्ये मनसेची आता भूमिका काय आहे हे जाणून घेणार आहोत. परप्रांतीय सुरज शर्मा कसा या मुलीला त्रास देत होता आणि या सगळ्यानंतर आता मनसे काय म्हणते बघूयात. काय सांगाल रामभाऊ, तुम्ही एकत्र इथे येऊन आंदोलन केलेलं आहे, एकंदरीत आता भूमिका काय आहे?
आता इथून पुढची भूमिका जर विचारली तर आम्ही ह्या कॉलेजचे जे मालक आहेत सुरज शर्मा यांच्यावरती त्या मुलीने खोटे काही कुठले आरोप केलेले नाही आहे. महिला आहे, त्या महिलेला सुद्धा काहीतरी थोडीशी स्वतःची किमान असते. तिने जे काय आम्हाला सांगितलं आणि तिने जे गुन्हा ज्या पद्धतीने दाखल केलेला आहे त्या पद्धतीने त्या गुन्ह्याच्या स्वरूपात पोलीस प्रशासनाने त्याला पाच दिवस झाले सुट्टी दिलेली आहे. त्याला लवकरात लवकर अटक करावी. जर अटक जर नाही झाली, आज त्यांनी पोलीस प्रशासनानं इथं बोलवून त्यांनी आज आम्ही येणार आहे म्हणून त्यांनी पोलीस बंदोबस्त मागवला. उद्या रोज ते पोलीस बंदोबस्त घेणार आहे का? एक ना एक दिवस सुरेश शर्माला ज्या पद्धतीने शेण खाल्लेलं आहे, प्रॅक्टिकल मी स्वतः त्याला शेण खायलाच घालणार आहे. इतका तो नालायक माणूस आहे.
ते आत्ता सुद्धा आतमध्ये आहेत, तुम्ही त्यांची भेट वगैरे काही घेतली?
आता नाही असं कळतंय. आता पोलीस प्रशासन सांगतं की आम्ही आम्ही यायच्या अगोदर तो निघून गेला.
काय सांगाल, या सगळ्याच्या विरोधात आज आंदोलन केलेलं आहे, पुढची भूमिका काय असणार आहे? पोलीस तक्रार पाच दिवसांपूर्वी झाली आहे, मात्र ऍक्शन काहीच घेतली जात नाहीये.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही Ramachandran International Institute of Management RIMS नावाची ही खोटी इन्स्टिट्यूट आहे, खोट्या नावाने चालू असलेली इन्स्टिट्यूट आहे. या इन्स्टिट्यूटचा जो चालक आहे हा परप्रांतीय झारखंडचा शर्मा, सूरज शर्मा, हा पॉलिटिकल बॅकग्राऊंडचा आहे. याचा विकृत आहे. इथे इतक्या तीन साडेतीनशे मुली, इतका स्टाफ आहे. हा यातल्या इथल्या मुलींना घेऊन फार्म हाऊसला जायचा, त्या मुलींना गिरीवनच्या फार्म हाऊसला जाऊन टीम आउटिंगच्या नावाखाली त्यांना दारू पाजायची. तुम्ही कुठली दारू पिणार, काय खाणार, कुठलाच ड्रेस घालायचा, शॉर्ट स्कर्ट घालायचा, त्यांना स्विमिंग पूलमध्ये ढकलून द्यायचा, त्यांचे व्हिडिओ काढायचा, त्यांना इतर सगळ्या पदार्थांचं त्यांना सेवन करायला लावायचा, गांजा असेल, इतर काय गोष्ट असेल. आणि त्याच्यानंतर अशा आउटिंगला विरोध केल्यामुळे एक मे महिन्यात अशी आउटिंग झाली आणि यांच्या रेकॉर्डिंग त्याच्या मोबाईलमध्ये आहे, जर पोलिसांनी तपास केला तर तुम्ही सगळ्यांकडे मिळतील. आणि एक आठ जूनला अशा पद्धतीची आउटिंग गिरीवनला झाली. त्या आउटिंगला न जाण्याचं कारण इथल्या एका महिला कर्मचाऱ्यांनी सांगितलं की मी येणार नाही, तिथे अशा अशा गोष्टी होतात, ते मला मान्य नाही. तर त्याच्यानंतर त्या आउटिंगला नाही आल्याने त्या मुलीला नऊ जूनला सकाळी फोनवरून तुला कामाला येऊ नको, तुला कामावरून काढून टाकलं अशा पद्धतीनं सांगण्यात आलं, कुठलंही कारण न देता.
त्या ठिकाणी ती महिला MAHARASHTRA नवनिर्माण सेनेकडे आली, आमच्याकडे त्यांनी तक्रार दिली, आमच्या वरिष्ठांकडे त्या ठिकाणी आली. मग आम्ही या बाबतीत नऊ तारखेला सहा तास बावधन पोलीस चौकीमध्ये थांबून गुन्हा दाखल केला. चोवीस तास आधी त्या महिलेने त्या ठिकाणी तक्रार दिली होती, पण त्याची दखल घेतली गेली नव्हती. सहा तास आम्ही बावधन पोलीस स्टेशनला थांबून आम्हाला त्या ठिकाणी पी आय साहेबांनी त्या तक्रार करून दाखल करून घेण्यात मदत केली. आमचं ते तक्रार दाखल झाल्यानंतर लगेच इथला भाजपचा एक स्थानिक नेता, त्याच्या बरोबरचे दहा पंधरा जण आणि हा सूरज शर्मा आणि त्याची पत्नी, ही लोकं त्या ठिकाणी आले, त्या मुलीला भेटले. त्या मुलीला त्यांनी दबाव टाकायचा प्रयत्न केला की तुम्ही या ठिकाणी कंप्लेंट मागं घ्या. तिला वारंवार फोन येत आहेत. त्याला चौकीमध्ये या संदर्भातले पोलीस स्टेशनमध्ये बावधनच्या C C T V recording संध्याकाळी नऊ जूनला सहा ते नऊमध्ये तुम्ही बघितलं तर तुम्हाला मिळेल, सात ते नऊमध्ये. तर त्याच्यानंतर आजपर्यंत नऊ तारखेपर्यंत तेरा तारखेपर्यंत हा सूरज शर्मा या त्याच्या रिम्स नावाच्या इन्स्टिट्यूटमध्ये दररोज येतो. त्याच्या इतर सगळ्या स्टाफकडनं, मॅनेजमेंटकडनं त्या मुलीला फोन जात आहेत. ह्या काही स्थानिक नेत्यांकडनं, गुंडांकडनं तिला फोन जात आहेत. ती एकटी राहते, ही मराठी तरुणी आहे. MAHARASHTRA सारख्या आमच्या पुण्यासारख्या सांस्कृतिक राजधानीमध्ये जर माझ्या इतर जिल्ह्यामधनं भागांमधनं येणाऱ्या मराठी तरुणी जर सेफ नसतील तर आम्ही काय करतोय, आपण काय करतोय? आणि आपण दाद मागतोय त्या पोलिसांचे, ते पोलीस किंवा इतर व्यवस्थाही त्या हरामखोर परप्रांतीयाची साथ देत आहेत. भारतीय जनता पक्ष याला पाठिंबा देतो का? ते परप्रांतीयाच्या तरुणीच्या बा परप्रांतीयाच्या बाजूने राहणार की आमच्या मराठी भगिनीच्या बाजूने राहणार आहे?
तुम्ही भारतीय जनता पार्टीचा एक नेता या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं म्हणतात, दबाव टाकला जातो असं म्हणतात, कोण आहेत, नाव घेताय का?
मा पोलिसांनी त्याचा खुलासा करावा. C C T V recording त्यांच्याकडे आहे, नाव त्यांनाही माहिती आहे, नाव आम्हालाही माहिती आहे. आज इथं बघितलं तर त्यांची लोकं पण इथं उभी आहेत, कशासाठी आलेत ते मग? आणि इथून तुम्ही जर बाहेर गेला तर तुमच्या त्या बाहेरच्या पुलावरती तुम्हाला त्यांचं नाव दिसेल, त्या कंपनीचं नाव आणि त्यांचं नाव सगळं दिसेल आम्हाला. त्या बघा, त्यांनी जर त्या मुलीला तक्रार मागं घेऊ नको असं सांगणं हे योग्य आहे का? हे त्यांनी खुलासा करून सांगावं आणि त्यांनी आम्ही असं बोललं नाही हे पण सांगावं. त्या ठिकाणी सी सी टी व्ही रेकॉर्डिंगमध्ये आहे, पोलीस कबूल करतील. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी कोणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे हे बघितलं पाहिजे. जे जे लोक महिला उत्पीडन करतात, जे जे लोक महिलांच्यावरती अत्याचार करतात त्यांना आपण का पाठीशी घालतोय? आज त्या पाच दिवस ती मुलगी जीव मुठीत धरून जगते. आज या मुलीचं जर काही बरं वाईट झालं याला कोण जबाबदार आहे? पोलीस प्रशासन जबाबदार आहे काय? कॉलेज जबाबदार आहे? अजून किती घटना घडल्यानंतर आपण चिडणार आहे? पण या घटना घडू नये म्हणून आम्हाला कायम मराठीला जे नख लावतील ना त्यांच्या अंगावर जाण्याची भूमिका सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य अमित साहेब ठाकरेंकडनं आम्हाला कायम ती शिकवण आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी इथे आलेलो. आज ती मुंबईची आमची मराठी भगिनी आहे, तिच्यावरती जर अत्याचार होत असेल तर आम्ही नाही उभं राहायचं तर कोणी राहायचं? आणि आम्हाला प्रशासनाकडनं आमच्यावरही दबाव टाकला जातोय. आज तुम्ही इथं बघितलं तर आज आम्हाला अशा पद्धतीने फोर्स आणली जाते, आज पिंजरे तिकडे आले जातात, गुंड घेऊन थांबलेत आणि आमच्यावर दबाव टाकतात. आज मी तुमच्या माध्यमातून एक इशारा देतो, मराठी मुलीवरती या पुण्यामध्ये मराठी भगिनीवरती जर हात टाकला तर तो हात खांद्यासकट उखडून टाकला जाईल. इथे कॉम्प्रोमाइज नाही. भाईयांनी इथं यायचं, पैसे कमवायचं, निघायचं. माझ्या मराठी भगिनीवरती हात टाकायचा नाही. जर ह्यांनी इथून पुढे जर त्याला अटक झाली नाही, त्याच्यावर जी कायदेशीर कार्यवाही होणं कारवाई होणं गरजेचं झालं नाही, तर मग मनसे काय पद्धतीने आंदोलन करेल ते तुम्हाला दिसेल. आणि ही इन्स्टिट्यूट तर आम्ही बंद करून टाकू. खोटी इन्स्टिट्यूट आहे, खोट्या नावाने चालू इन्स्टिट्यूट आहे, खोट्या पद्धतीने फी आकारणी केली जाते, विद्यार्थ्यांना फसवलं जाते, प्लेसमेंटच्या नावाखाली लुबाडलं जाते. अशा इन्स्टिट्यूटला आम्ही बंद करून टाकणार. इथल्या सगळ्या पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, इथे जे जे स्टाफ आहे, महिला जे जे मुली इथे शिकतायत त्यांची इन्क्वायरी करा, त्यांची जाऊन चौकशी करा की तुमच्या विरुद्ध असं घडलंय का. आज तो या मुलीला जाऊन दबाव टाकतोय, पैसे ऑफर करतोय, हे कुठं काय चालू आहे MAHARASHTRA त? मराठी मुलीच्या ह्याच्या त्या अंगावर घेतलं जायला लागतं, एवढे लोक आम्हाला, पोलीस लोक आम्हाला पकडायला आलेत. हे बिलकुल खूप म्हणजे आम्हाला न पटणारी गोष्ट आहे, मनाला खरंच ठेस पोहोचेल अशा पद्धतीची गोष्ट आहे. पोलिसांनी त्याला बोलवून आत्तापर्यंत अटक केले पाहिजे, त्याचं लोकेशन त्यांच्याकडे आहे. आम्हाला कायदा सांगतात, पण बाहेर बसून त्या मुलीवरती जर दबाव टाकून त्या मुलीचं जर बरं वाईट उद्या झालं तर याला जबाबदार सर्वस्वी प्रशासन, पोलीस, या कॉलेजमधला हा सूरज शर्मा, ते सगळे साथीदार आणि जे त्याला पाठीशी घालणारे राजकीय वरद असतात त्याचे आहेत ते सगळे असतील. सूरज शर्माचं बॅकग्राऊंड पण तुम्ही काढून बघा, त्याची फॅमिली पॉलिटिकली काय आहे ते.
या सगळ्यानंतर तुम्ही आज आंदोलन केलंय, काही इशारा देताय, अल्टिमेटम काही देताय?
तेच सांगितलं, मराठी मुलीवरती जर हात टाकला तर हात उखडून टाकू. त्या सूरज शर्मा आणि त्यासारख्या अजून इतर कोण पण असतील, डेअरिंग करायची नाही या MAHARASHTRA त. राजसाहेबांच्या MAHARASHTRA त मराठी मुलींवरती हा नजर उकळा उभे हे करायची डेअरिंग करायची नाही या लोकांनी. आज आम्ही ह्या इशारा त्या ठिकाणी देतोय, सूरज शर्मावर जर कारवाई झाली नाही आणि या कॉलेजमधल्या इतर मुलींची जर चौकशी करून जर त्यांना न्याय जर दिला नाही आणि या मुलीला जर दबाव टाकला गेला तर आज आंदोलन हे कायद्याच्या चौकटीत झालेले आहे. उद्याचं आंदोलन सूरज शर्मा आणि त्याच्या कुटुंबाला आम्ही रस्त्यावर फिरून देणार नाही. मग त्याच्या मागं कोण त्याला साथ देतं ना त्यांची पण तीच गत करू. आमच्या अंगावर त्यांनी येऊ नये, पोलिसांनी पोलिसांचं काम करावं, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
नक्कीच आपण मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी बोललोय, मात्र या प्रकरणातली जी पीडित तरुणी आहे तिच्याशी सुद्धा बोलून तिच्याबरोबर नेमकं काय काय होत होतं हे सगळंच जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. या प्रकरणातल्या ज्या पीडित महिला कर्मचारी आहेत त्या स्वतः माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर नेमकं काय घडत होतं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कधीपासून तुम्ही इथे काम करत होतात आणि नेमकं काय घडत?
मी एकवीस एप्रिलपासून इथे रुजू झाले. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून रुजू झाल्यानंतर अ, माझ्यावरती दोन ते तीन दिवसानंतरच ह्या अशा गोष्टी चालू झाल्या. मला ऑफिसमध्ये एकटीला बोलवणं, मला हे सारखं सारखं वारंवार सांगणं की तू खूप छान दिसतेस, तू स्वतःला खूप छान कॅरी करतेस आणि इनडिरेक्टली मला स्पर्श करणे. जेव्हा माझ्याबरोबर ही घटना पहिल्यांदा झाली तेव्हा मी खाली गेले आणि मी माझा मॅनेजर जो आहे त्याला ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्या की माझ्याबरोबर असं असं होत आहे, नेक्स्ट टाइम काही जर मला असं बोलवलं चेअरमॅनने तर मी काय त्याच्या कॅबिनमध्ये जाणार नाही. माझ्या मॅनेजरनी मला सांगितलं की तुला हे असं बोलणं चालणार नाही, कारण सूरज शर्मा ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशनचा कर्ता धर्ता आहे, सो त्याच्या अगेन्स्ट जाणं हे अजिबात करू नकोस. त्याच्यानंतर मी त्याला सूरज शर्माला वारंवार टाळत गेले.
की मी तुझ्या कॅबिनमध्ये काही येणार नाही आणि तू ज्या गोष्टी म्हणतोयस त्याचा माझा पूर्ण नकार आहे, असा मी त्याला पूर्णपणे नकारसुद्धा दिला. तरी पण वारंवार मला बघणे सारखे आणि मला डोळे मारणे. एकदा मी पंजाबी सूट घातलेला, त्यावेळेस त्याने माझ्या पंजाबी सूटच्या ओढणीला पूर्णपणे स्पर्श करून त्यांनी ती ओढणी पूर्णपणे ढकलून दिली. माझा हात जर पकडला हँडशेक करण्यासाठी तर माझा हात तो सोडायचा नाही, पकडूनच ठेवायचा. अशा गोष्टी त्याने माझ्याबरोबर केलेल्या आहेत. आठ तारखेला जेव्हा हे टीम आउटिंग गेलेलं, ज्याला जाण्यास मी नकार दिलेला होता, का कारण तिथे मादक पदार्थांचं सेवन व्हायचं, जसं की दारू, गांजा ह्या अशा सगळ्या गोष्टींचं सेवन असल्यामुळे मी तिथे जाण्यास नकार दिला आणि नकार दिला ह्या कारणानेच त्याने मला स्वतः सूरज शर्मानी कॉल करून मला सांगितलं की तू उद्यापासून कामाला यायची गरज नाही आहे.
म्हणजे त्या दिवशीपासून तुम्ही कामावरती जात नाही आहात.
त्यांनी स्वतःच मला काढून टाकलंय.
असं कधी याआधी इतर कुणाबरोबर घडलं होतं? तुम्ही आणखीन काही कलिगशी चर्चा वगैरे केली?
बऱ्याच पोरींबरोबर अशा घटना घडलेल्या आहेत जेव्हा पोरींना जबरदस्तीने दारू पाजली जायची. माझ्या ज्या कलीग्ज होत्या त्या स्वतः मला सांगायच्या की प्राजक्ता, टीम आउटिंगमध्ये गेल्यानंतर ह्या अशा गोष्टी घडतात आणि आमच्यासोबत इतका गैरव्यवहार केला जातो की आम्हाला प्रचंड उलट्या येईपर्यंत आम्हाला दारू पाजली जाते. आम्हाला स्वतः सूरज शर्मा हा पूलमध्ये ढकलतो, आमचे व्हिडिओज काढतो, त्याचे बरेचसे व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये सुद्धा आहेत. पण पोरी त्याच्या कामाच्या भीतीने स्वतः म्हणा किंवा अशा समोर यायला मागत नाही. पण इनडिरेक्टली मला बऱ्याच माझ्या कलिग्सने ह्या गोष्टी सांगितल्या आहेत.
या सगळ्यानंतर तुम्ही पोलीस तक्रार दिली आता?
येस, मी पोलीस तक्रार आठ तारखेलाच दिलेली, ज्या दिवशी माझ्याबरोबर ही घटना घडली. मी बावधन पोलीस स्टेशनला गेले स्वतः आणि मी ह्या गोष्टीबद्दल पूर्णपणे त्यांना सगळं काही सांगितलेलं आहे. पोलिसांनी माझी तक्रार घेण्यास पहिले तर मनाई केली. मी परत दुसऱ्या दिवशी गेले, ज्या दिवशी माझी मग एफ आय आर लिहून गेली दिली. पोलीसच्या तक्रारीमध्ये मी सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहे. माझ्याबरोबर एकवीस तारखेपर्यंत ज्या काही घटना घडल्या त्या सगळ्यांची नोंदणी मी एफ आय आरमध्ये केलेली आहे.
या सगळ्यानंतर पोलिसांच्या वतीने काही कारवाई करण्यात आली आहे?
अजिबात नाही, अजून तरी नाही. तर एवढे संगीन आरोप असल्यावरनं सुद्धा अजून सूरज शर्मा मोकाट फिरतोय, त्याला अजून अटक झालेली सुद्धा नाही आहे.
त्यांनी परत तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट केला होता या सगळ्यानंतर?
हो, बऱ्याच वेळेस इनडिरेक्टली मला कॉलेजचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर अजित साने ह्यांच्याकडून दोन वेळा फोन येऊन गेलेत. त्यांनी मला असं सुद्धा म्हटलं आहे की तू कॉलेजमध्ये परत ये, तुझी तक्रार मागे घे, तुला आपण कॉलेजमधला सगळ्यात मोठं पोझिशन देऊ, ज्याला मी पूर्णपणे नकार दिलेला आहे.
मग आता या सगळ्याच्या नंतर आज आपण बघतोय की आंदोलन पण या ठिकाणी झालेलं आहे. अर्थात आंदोलन झालंय, पोलीस सुद्धा या सगळ्याची दखल घेतील, पण तुमची काय मागणी आहे?
माझी हीच मागणी आहे. पहिली गोष्ट तर माझा न्याय प्रविष्ठेवर आणि पोलीस यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे. मला माहिती आहे की असा जो नराधम आहे, जो अशी वृत्ती ठेवतो, त्याला पहिलं तर अटक झालीच पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. हीच माझी मागणी आहे.
या रिम्स इन्स्टिट्यूट बाहेर मनसेचं आंदोलन झालेलं आहे. त्याचबरोबर पीडित तरुणी जी आहे तिची सुद्धा बाजू आपण समजून घेतली. तिच्याबरोबर नेमकं काय काय घडत होतं हे सगळंच जर ऐकलं तर खरंच खूप जास्त भीषण आहे. त्याचबरोबर तिच्या म्हणण्यानुसार या इन्स्टिट्यूटमधल्या अनेक कर्मचाऱ्यांशी, महिला कर्मचाऱ्यांशी अशाच पद्धतीची वागणूक केली जाते. त्यामुळे या सगळ्यामध्ये पाच दिवसांपूर्वी पोलीस तक्रार दाखल होऊन अजून सुद्धा सूरज शर्माला अटक का झालेली नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर पोलिसांनी तपास केलाय की नाही, या सगळ्यामधले जे काही व्हिडिओज आहेत या मुलींचे, इथल्या कर्मचाऱ्यांचे, ते खरंच सूरज शर्माकडे आहेत का किंवा तो कशा कशा पद्धतीने यांचा छळ करत होता, या सगळ्याचा तपास होणं गरजेचं आहे. हा तपास अजूनही सुरू झालेला नाहीये. त्यामुळेच या सूरज शर्माला नेमकं अभय कोण देत आहे हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर मनसेने आज इशारा दिलेला आहे, आज जरी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला असला तरी भविष्यात आम्ही कधीही इथे येऊ शकतो. सूरज शर्माला अटक झाली नाही तर यापेक्षाही मोठं मनसे स्टाईलचं आंदोलन उभारू अशा पद्धतीचा इशारा सुद्धा आज दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.